बरोबर ठरलेल्या वेळेला हा संबंधित बिल्डर आला आणि हसत हसत आतमध्ये आला आणि बाकी आम्ही काहीही बोलायच्या आधी त्याने असं खिशातनं चेकबुक काढलं, पेन काढलं, माझ्यासमोर ठेवलं आणि मला म्हणलं, साहेब तुम्ही या आजींना सांगायची ती अमाऊंट सांगा, मी सही करतो. जेव्हा तुमचा निरोप आला त्यावेळी मी वेळ मागितली आणि आल्या आल्या तुमच्यासमोर हे चेक आणि पेन ठेवलं. का ठेवलं म्हटलं माहिती आहे का तुम्हाला? हा बिल्डर मला म्हणाला की आम्ही मनात आणलं तर तुम्हाला इथनं हलवू पण शकतो. अमुक एक सरकारी अधिकारी इथे आम्हाला भेटून गेला, तो पैसे मागत होता आणि ते करताना तो सांगत होता वरपर्यंत म्हणजे तुमच्याकडे पोचवायच्यात. अविनाश धर्माधिकारी खोकपेट्यातले नाहीत. राज्यामध्ये महिला बालकल्याण किंवा अपंग पुनर्वसन यामध्ये ज्या काही फेक संस्था काम करत होत्या तर त्यांची आम्ही अनुदानं बंद केली. एक दिवशी माझा स्वीय सचिव एक फाईल घेऊन आला आणि तो म्हणाला, या फाईलीवर दोन संस्था आहेत लातूरच्या, तुम्ही त्यांचं अनुदान बंद केलंय, पण आता सर हे कोणाचे आहेत तुम्हाला माहिती आहेत का? तर मला हे स्वीय सचिव म्हणाले की आपण ज्या या दोन संस्थांचं बंद केलं, या लातूरचे एक थोर नेता शिवराज पाटील यांच्या संस्था आहेत आणि त्याच्या पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांचं नाव आहे. सर्व प्रशासकीय जबाबदाऱ्या सांभाळत असतानाच ते काम उत्तम कार्यक्षम रीतीने करण्याचाच एक भाग म्हणजे थेट लोकांशी सतत संपर्क पाहिजे. तो असल्यामुळे हाताखालची यंत्रणा सुद्धा काम अधिक नीट करते. हाताखालच्या यंत्रणेलाही माहिती असतं की लोकांची आपण जर कामं वेळच्या वेळी केली नाही तर लोक थेट ह्याच्याकडे जाणार आहेत, हा वरिष्ठ त्यांना भेटणार आहे आणि मग आपण उत्तरदायी आहोत आणि काम नीट झालेलं नसेल तर कमबख्ती आहे. <clears throat> English शब्द आहे ॲक्सेसिबिलिटी, की अधिकारी लोकांना उपलब्ध पाहिजे. तसा मी आनंदाने ठेवायचो. त्याचा लोकांच्या भेटीगाठींमधला सुद्धा आनंद असतो आणि त्याचा प्रशासन गतिमान व्हायला आणि तुमचा अधिकारी म्हणून वचक राहायला सुद्धा उपयोग असतो. <clears throat> तर असं काम करताना मला पुण्यामधल्या एक आजी भेटल्या आणि म्हणाल्या की तीन एक वर्ष त्यांची गुंतागुंतीची बाब अडकून पडली आहे, जरा तुम्ही लक्ष द्याल का? आणि या त्यांच्या वैयक्तिक परिस्थितीमुळे एकट्याच होत्या आणि त्यांच्या नात्यातली एक व्यक्ती तिकडे अमेरिकेमध्ये होते ते. तर मी एकूण सगळी परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना सांगितलं, मुद्द्यामध्ये लक्ष तर मी घालतो. मुद्दा होता त्यांचं पुण्याच्या एका मुख्य रस्त्यावर पूर्वीच्या पद्धतीचं असं उतरत्या कौलांचं दुमजली घर होतं. तो प्लॉट एका बिल्डरनी त्या आजींशी करार करून तो डेव्हलप करायला घेतला होता की बदललेला काळ, बांधकामाला जास्ती परवानगी, त्यामुळे तिथे एक मोठी गृहनिर्माण योजना होईल. आणि या संबंधित बिल्डरनी त्या आजींशी करार केला होता की ही प्रॉपर्टी मी करतो विकसित, डेव्हलप, आणि होणाऱ्या नव्या वास्तूमध्ये तुम्हाला आत्ता जी तुमच्याकडे जागा आहे त्याच्यात अधिक पन्नास टक्के एवढी मी तुम्हाला निःशुल्क, की हे तू ही जमीन तुमची, ही प्रॉपर्टी तुमची, मी डेव्हलप करतो, तर त्या बदल्यात मी तुम्हाला तिथे जी गृहनिर्माण योजना होईल त्यातला एक फ्लॅट. त्या करारामध्ये तरतूद पण अशी होती की हा तयार होऊन फ्लॅट या या तारखेपर्यंत <clears throat> दिला पाहिजे, नाही तर त्या फ्लॅटचं जे बाजार भाव आहे, मूल्यांकन, त्यावर अठरा टक्क्यांनी व्याज देणं चालू व्हायला पाहिजे. तर आता या आजींनी त्यांचं घर सोड बाजूला ते दुसरीकडे राहायला गेलं, तिथे सगळे प्लॅन संमतून बिल्डिंग सुद्धा उभी राहिली, बाकीची लोक सुद्धा आली, पण त्या आजींना जो फ्लॅट द्यायला पाहिजे त्याचा हा संबंधित बिल्डर काय नाव घेईना आणि या गोष्टीला तीन वर्ष झाली होती. मग हा मुद्दा मी समजावून घेतल्यावर मी पण थेट बोलावं नाही लागत, माझ्या ऑफिसमधनं त्या संबंधित बिल्डरला विचारायला सांगितलं की मी सांग मी विचारतोय त्याच्या. त्या संबंधित बिल्डरचा निरोप आला की साहेब तुम्ही म्हणाल तेव्हा भेटायला येतो <clears throat> असं त्यांनी सांगितलं. मी आजींनाही कळवलं आणि माझ्याच ऑफिसमध्ये एका विशिष्ट दिवशी सकाळी अकरा वाजता भेटायचं ठरलं. तर त्या आजी आधीच आलेल्या होत्या, त्या माझ्यासमोर बसलेल्या होत्या. बरोबर ठरलेल्या वेळेला हा संबंधित बिल्डर आला आणि हसत हसत आतमध्ये आला आणि बाकी आम्ही काहीही बोलायच्या आधी त्याने असं खिशातनं चेकबुक काढलं, पेन काढलं, माझ्यासमोर ठेवलं आणि मला म्हणलं, साहेब तुम्ही या आजींना सांगायची ती अमाऊंट सांगा, मी सही करतो. मी असं मागे सरकलो.
मी त्यांना म्हणालो, अहो मी अमाऊंट सांगण्याचा काही संबंध नाही, मी म्हणालो म्हणून तुम्ही सही करण्याचाही काही नाही, मी तुमची भावनेची मी कदर करतो, पण मी तुम्हाला एवढंच म्हणतो की असलेल्या कराराचं पालन करा. तर त्यानुसार त्या बिल्डरनी तिथेच बसून आजींशी बोलून कॅल्क्युलेट करून एकूण ती रक्कम त्याचा त्यांना चेक दिला, आजींना सॉरी म्हटला आणि या प्रश्न सुटलेल्या आजी आनंदाने तिथनं गेल्या. त्या जाईपर्यंत तो बिल्डर थांबलेला होता तिथे आणि माझं एकीकडे काम चालू होतं. एक सौजन्याचा भाग आहे की आलेले आपल्या ते नागरिकच आहेत, त्यांना चहा कॉफी काही विचारवी अशी मी त्या बिल्डरना मग विचारली होती. तर ते बिल्डर मला म्हणाले की साहेब तुम्हाला फक्त एक वाक्य सांगायला मी थांबलोय थोडा, की ते आजींना जाऊ देतो. मी म्हणालो बोला. तर ते म्हणाले की जेव्हा तुमचा निरोप आला त्यावेळी मी वेळ मागितली आणि आल्या आल्या तुमच्यासमोर हे चेक आणि पेन ठेवलं. का ठेवलं म्हटलं माहिती आहे का तुम्हाला? हा बिल्डर मला म्हणाला की आम्ही मनात आणलं तर तुम्हाला इथनं हलवू पण शकतो, पण आम्हाला पण तुमच्यासारखे अधिकारी हवे आहेत. तो म्हणाला मी तुमच्यासमोर चेक आणि पेन ठेवलं की रक्कम याच्यावर लिहा, मी सही करतो. हा बिल्डर मला म्हणाला की मी ते तुमच्यासमोर ठेवलं कारण आम्हाला खात्री आहे की यामध्ये तुमचा काही कट नाही. मी याला एक अधिकारी म्हणून मला जी काही चांगलं काम करण्याची प्रमाणपत्र असतील मग त्यातलं हे एक आहे. दुर्दैवाने काही वेळा अशा प्रकारचे काही जर प्रश्न सोडवून आणले, याला प्रशासनातला शब्द आहे मांडवली करणे, काहीतरी देवघेव, आणि जो या प्रकारचं सोडवून देतो त्याचे काही कट्स आणि कमिशन्स असतात. पण हा बिल्डर मला सांगतोय की आम्हाला माहिती आहे. तो आम्हाला सांगता म्हणता आमच्याकडे सगळ्यांची कुंडली असते आणि मी तुमच्यासमोर चेकबुक आणि पेन दिलं कारण आम्हाला माहिती आहे की याच्यात तुमचा काही कट आणि नाही, आम्हाला असा असेच अधिकारी हवेत. आणखी एक दुसरे पुण्यातले मोठे बिल्डर आहेत, त्यांची माझी आजपर्यंत दोस्ती आहे. एके दिवशी ऑफिसात त्यांचा फोन आणि मला म्हणले की अमुक एक सरकारी अधिकारी इथे आम्हाला भेटून गेला, तो पैसे मागत होता आणि ते करताना तो सांगत होता वरपर्यंत म्हणजे तुमच्याकडे पोचवायच्यात. आणि हा बिल्डर मला म्हणला की त्यांनी तुमचं नाव काढलं त्या क्षणी आमची खात्री की फ्रॉड आहे, हा खोटं बोलतोय, कारण की त्यांच्याही मनात भरोसा आहे की अविनाश धर्माधिकारी खोकं पेट्यातले नाहीत. म्हणून त्या बिल्डरनी मला फोन करून प्रकारही सांगितला आणि हे करणारा जो संबंधित अधिकारी, अनेकदा घडतं आहे की काही जण वरिष्ठांची आम्हाला पाकिटं पोचती करायला लागतात या नावाखाली गोळा करत असतात आणि काही वेळा स्वतःचं काम नीट करणाऱ्या वरिष्ठांनाही कल्पना असतेच असं नाही, पण लोकांच्या मनातला विश्वास हे अशा वेळी तुमचं सर्वात मोठं साधन असतं. माझ्याकडे त्याचवेळी महाराष्ट्र राज्याचा अपंग पुनर्वसन खात्या आणि बालकल्याण, महिला बालकल्याण अपंग पुनर्वसन याचा सुद्धा माझ्याकडे कार्यभार होता. त्याला मी भार पण म्हणत नाही, पण मी पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्राचा महिला बालकल्याण याचा सुद्धा मेळ घालून कामाला आणखी गती देता येईल का हे पाहत होतो. उदाहरणार्थ I A S व्हायच्या आधी मी स्वतः दहा अकरा वर्ष पूर्ण वेळचा कार्यकर्ता म्हणून काम केल्यामुळे पुणे, पुणे जिल्हा, महाराष्ट्र यातल्या एकाहून एक उत्तम काम करणाऱ्या अनेक स्वयंसेवी संस्थांशी माझी वैयक्तिकच दोस्ती आणि ओळख होती. आणि आम्ही काम करत होतो त्यावेळी सुद्धा प्रशासनात लोकसहभागातून विकास ही रम्य संज्ञा संकल्पना वापरली जात होती. आणि माझा प्रयत्न आणि दिशा होती की प्रशासनाच्या माध्यमातून लोकसहभागाला कशी चालना देता येईल. तेव्हा ज्या स्वयंसेवी संस्था खरं काम करतात, हा नुसते तीन रंगाचे फोन, फक्त प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करणे आणि सरकारी अनुदानं किंवा विदेशी देणग्या हडप करणे, पण मिरवणे मात्र खूप दुर्दैवानी अशाही काही स्वयंसेवी संस्था निघतात. ते आपल्याला दूध का दूध और पाणी का पाणी करता यावं लागतं. पण खरंच निस्वार्थीपणाने आणि विकासाच्या कुठल्या तरी एकेका मुद्द्याला स्वतःला वाहून घेऊन काम करणारे हे महाराष्ट्राचं वैभव आहे. असे कार्यकर्ते हे महाराष्ट्राचं वैभव आहे. म्हणून मी त्या दृष्टीने <clears throat> एक स्वयंसेवी संस्थांची माझ्या कार्यालयामध्ये एक मीटिंग बोलवली. मुद्दा आणि हेतू हा की वेगवेगळ्या क्षेत्रात या स्वयंसेवी संस्था जे कामं करतायत त्यांच्या कामाच्या पाठीशी प्रशासकीय व्यवस्था उभी राहावी आणि प्रशासन आणि या स्वयंसेवी संस्था यांच्या गुणाकारातून आणखी विकासाला आणि मुख्य म्हणजे लोकसहभागाला चालना मिळावी. आता तिकडे पुरंदर तालुक्यामध्ये पाणी पंचायत ही फार आदर्श संकल्पना घेऊन विलासराव साळुंके त्यांच्या पत्नी कल्पनाताई पाण्याच्या समतापूर्ण वाटपाचा एक फार उत्तम प्रयोग करत होते. तिकडे अण्णा हजारेंचा तो जिल्हा येतो, नगर जिल्हा, पण मला I S व्हायच्या आधीपासून राळेगण सिद्धीच्या काही विकासाच्या कामामध्ये कार्यकर्ता म्हणून सहभागी व्हायची संधी मिळाली होती. त्यातून आदर्श गावची संकल्पना आणि मग ती सर्वत्र कशी करता येईल, किंवा अफार्म, A F A R M, AFARM.
एक स्वयंसेवी संस्था आहे काम करणारी, ग्रामायन, म्हणजे I S व्हायच्या आधी माझं लेखन ज्या साप्ताहिकातनं याचं माणूस, त्याचे एक दूरदर्शी संपादक श्री ग माजगावकर, आम्ही त्यांना श्री ग श्री भाऊ म्हणायचो, त्यांनी ग्रामीण विकासाला चालना द्यायला स्थापन केलेली ही श्री ग्रामायन ही संस्था नाही, आमचा तरुण त्यावेळी माझ्याच वयाचा अनिल काळे म्हणून उत्तम कार्यकर्ता, हा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण विकासाला चालना देण्याचे प्रयोग. तिकडे येतो सांगली जिल्हा, पण एकदम सीमेवर म्हैसाळ हे गाव आहे, तिथे मधुकरराव देवल या थोर व्यक्तींनी गावातल्या दलितांना एकत्र करून श्री विठ्ठल शेती सहकारी संस्था स्थापन करून एक आदर्श सहकारी चळवळीचा अध्याय लिहिला जात होता आणि त्यामधून सामाजिक चळवळ सुद्धा होती. मला आधी शाळेमध्ये असताना ज्यांनी शिकवलं असे विलासराव चाफेकर यांनी पुढे आपले सर्व बाकीचे पोटापाण्याचे व्यवसाय बंद करून वंचित विकासाच्या समाजासाठी जाणीव ही संघटना तयार करून तळागाळातल्या गोरगरिबांसाठी काम करणं, आणि अशी खूप अशी हे पुणे महाराष्ट्राचं हे वैभव आहे. म्हणून माझ्या मनात होतं की अशा सगळ्यांना एकत्र आणून आपण एका बाजूला चालू असलेली साक्षरता चळवळ, दुसऱ्या बाजूला महिला विकास, त्या दृष्टीने गाव पातळीला महिला मंडळ तयार करून त्यांना चालना देणे आणि गावकरी आणि महिलांचा लोकसहभाग असं आपण ते गणित जुळवून आणूयात. त्यामध्ये मग महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसनमध्ये सुद्धा काम करणाऱ्या संस्था होत्या. आता ते राज्याचा संचालक या नात्याने काम चालवताना माझ्यासमोर वेगवेगळ्या फायली येणार, त्या वेगवेगळ्या संस्थांच्या त्यांना अनुदानं जातात, ती दिलेली अनुदानं नीट वापरली जात आहेत का हे पाहिलं जातं, त्यांचं ऑडिट होतं, त्या रिपोर्टवर लक्ष असावं लागतं. आणि मला ते काम करताना जाणवलं की दुर्दैवानी महिला बालकल्याण अपंग पुनर्वसनमध्ये सुद्धा काम करणाऱ्या काही संस्था नुसत्याच कागदावर आहेत आणि त्यांना कागदी घोडे नीट नाचवता येत आहेत, त्याला दुसरा टिपिकल सरकारी शब्द आहे, कागद रंगवून आणता येतात, पण जमिनीवर प्रत्यक्ष काम नाही. पण ते सरकारी अनुदानं मात्र त्यांना जात आहेत, ती <clears throat> अनुदानासाठी अर्हता क्वालिफिकेशन असलेली संस्था त्यांना जात आहेत. म्हणून त्यामधून मी असे ज्यांचे खरं काम तर नाही पण अनुदानं मात्र लाटतायत अशांची अनुदानं तर बंद करण्याचा उद्योग चालवला.
आणि मग या राज्यामध्ये महिला बालकल्याण किंवा अपंग पुनर्वसन यामध्ये ज्या काही फेक संस्था काम करत होत्या तर त्यांची आम्ही अनुदानं बंद केली. एक दिवशी माझा स्वीय सचिव एक फाईल घेऊन आला आणि तो म्हणाला, या फाईलीवर दोन संस्था आहेत लातूरच्या, तुम्ही त्यांचं अनुदान बंद केलंय, पण आता सर हे कोणाचे आहेत तुम्हाला माहिती आहेत का? तसं काही माझं मी ते एका कुठल्या तरी बा विशिष्ट संस्थेचं अनुदान बंद करायचं असं धरूनही मी काम करत नव्हतो. एक सिस्टीम डिझाईन असतंय, त्यामध्ये जे सापडतील आणि दिसून येतं की यांचं प्रत्यक्ष जमिनीवर काम नाही तर त्यांचं अनुदान बंद. तर मला हे स्वीय सचिव म्हणाले की आपण ज्या या दोन संस्थांचं बंद केलं, या लातूरचे एक थोर नेता शिवराज पाटील यांच्या संस्था आहेत आणि त्याच्या पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांचं नाव आहे. फाईल सगळी पाहिल्यानंतर मी सांगितलं की या गोष्टीचा काही संबंध नाही, आपल्या खात्याच्या कामकाजाची जी शिस्त आहे त्याच्यात जर निश्चित दिसून आलंय की जमिनीवर प्रत्यक्ष यांचं काम नाही तर अनुदान बंद. तो अनुदान बंदचा निर्णय मी तसाच ठेवला. मला दुसऱ्या दिवशी दिल्लीतून हे जे शिवराज पाटील हे एक प्रसन्न हसतमुख आणि खरंच त्यांच्या व्यक्तिमत्वाला वापरता येईल असा छान शब्द आहे अजातशत्रू, ते होते दिल्लीमध्ये त्यावेळी आणि मोठ्या मोठ्या वरिष्ठ पदांवर होते. थेट मला त्यांचा फोन, म्हणजे आधी त्यांचा सचिव होता की संचालक महिला बाल कल्याण यांच्याशी शिवराज पाटील साहेबांना बोलायचं. मी लाईनवर आलो, आल्यानंतर त्यांनी त्यांना दिला. मला तिकडून बोलताना सुद्धा शिवराज पाटील म्हणाले की ते जे तुम्ही जे केलंय ते योग्य पाऊल उचललंय हे कळवायला मी तुम्हाला हा फोन केलाय. शिवराज पाटील सुद्धा मला म्हणाले की चांगल्या कामांना आमचं तिथे नाव असल्याने मदत होत असेल तर असू द्यात, अशाने आम्ही देत असतो, पण ते वापरून त्याचं काम करत नसतील तर तुम्ही जे पाऊल उचलले ते योग्यच आहे, उलट आमचं नाव त्याच्यात काही वेळा खराब होतं. असं मला एक प्रकारे त्यांनी त्यांच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या वरिष्ठतेच्या एका प्रेमळ हक्कानी पण एक प्रकारची त्यांनी शुभेच्छा आणि शाबासकीच दिली. सगळंच असं काही फार छान छान असतं असं नाही आहे. काही वेळा आपलं कर्तव्य बजावताना जवळच्या संबंधातल्या काही जणांशी पण दुरावा आणि त्यातून ताटातूट पण येते. पुण्यातले असेच आणखी एक बिल्डर, माझी त्यांची मी I A S व्हायच्या आधी जे अकरा वर्ष कार्यकर्ता होतो त्या सर्व काळातली उत्तम दोस्ती आणि व्यक्तीसुद्धा अत्यंत सुसंस्कृत, काही प्रश्नच नाही. पण एके वेळी ते मला भेटायला आले. पुण्याच्या परिसरात दोन हायवेंना जोडणारा एक रस्ता तयार होणार होता, बायपास.
तो जिथनं जात होता त्याच्या त्यांच्या जमिनीचा एक भाग होता, त्याच्याशी दोन तुकडे पडत होते आणि रस्ता मधनं जात होता. तर मला ज्यांचे माझे जिव्हाळ्याचे संबंध होते ते सगळे नकाशे सगळे घेऊन आले होते बरोबर. तो मला त्यांनी दाखवून मला म्हणाले की ते अविनाश फर्स्ट नेम टर्म्सवर होतं, मला ते मोठे होते वयाने, मला अविनाश, तर ते मला म्हणाले अविनाश हा रस्ता नेमका माझ्या ऐन जमिनीच्या मधनं जातोय, तर जरा तुला अधिकार वापरून काहीतरी तो असा बाजूनी जाईल असं काही करता येईल का? प्रशासनामध्ये आता समजा रस्त्यासारखा प्रकल्प आहे तर त्याचं एक सूत्र असतं एल सी ए असा शब्द आहे त्याला, लीस्ट कॉस्ट अल्टरनेटिव्ह, की रस्ता जर तयार करायचा तर त्याचं इंजिनिअरिंगचं डिझाईन आणि ते इंजिनिअरिंगच्या शास्त्रानुसार तो रस्ता कुठनं जायला पाहिजे आणि अर्थातच तो शासकीय म्हणजेच लोकांच्या खर्चातून होणार म्हणून तो किमान आणि किफायतशीर खर्चात कसा. म्हणून मी संबंधित इंजिनियर्सना बोलवून घेऊन त्यांच्यासमोर मांडून सगळी चर्चा केली. त्यामध्ये निष्पन्न झालं की नाही, हा जो मधनं जाणार तो तसा जावा लागणार आहे. जमीन संपादितही केली होती, पण त्यामध्ये त्यांच्या काही गृहनिर्माण प्रकल्पांना जरा फटका बसत होता आणि एक असा संपूर्ण मोठा प्लॉट असावा आणि त्याच्यावर गृहनिर्माण योजना होणार, तर त्याच्याऐवजी आता जसा मधनं रस्ता गेला तर त्या जमिनीचे पडत होते दोन तुकडे, त्याचा बांधकामावर आणि इत्यादी असा होत होता परिणाम. पण मी त्यांच्या विनंतीचा मी आदर करू शकलो नाही की नाही, तो जो मग इंजिनिअरिंगचं डिझाईन आणि लीस्ट कॉस्ट अल्टरनेटिव्ह, तर तो रस्ता तसा जावा लागणार. तेव्हापासून ते जे माझ्यावर नाराज झाले ते उरलेलं आयुष्यभर. पण त्याला म्हणतात all in a day's work, all in a day's work. हे घडत असतं, आपण आपलं काम करत राहायचंय, एक एक अश्रू पुसत जाण्याचं आणि विकासाचं एक एक पाऊल टाकण्याचं. तर मग हे जे स्वयंसेवी संस्थांना एकत्र आणून आम्ही करत होतो, तर माझ्या ऑफिसमध्ये मी पुणे जिल्ह्यातल्या स्वयंसेवी संस्थांची मीटिंग बोलवली होती. त्याला उरळी कांचनचा हा जो सुप्रसिद्ध निसर्गोपचार आश्रम आहे आणि आता त्या संस्थेचं नाव आहे बायफ बी ए I F, त्याचे मूळचे संस्थापक की जे स्वतः स्वातंत्र्य सैनिक, गांधीजींचे सहकारी मणिभाई देसाई माझ्याबरोबरच्या त्या मीटिंगला आले होते. मी त्यांना आदराने उठून स्वागत करून सन्मानाने बसून मग ती मीटिंग वगैरे सगळी झाली. मणिभाई गांधीजींचे पण सहकारी, स्वातंत्र्यानंतर विनोबांनी जी भूदान चळवळ केली त्याच्यात होते. आणि असा एक सांगितला जातो किस्सा की विनोबांच्या बरोबर भूदान चळवळीत पायी भारतभर चालताना त्या उरळी कांचनमध्ये ज्यांनी कोणी आपणहून आपली जमीन गोरगरिबांमध्ये पुनर्वाटपासाठी दिली, तर तिथे उभं राहून विनोबांनी असा एक खडा टाकला आणि तो जिथे पडला तर ते मणिभाईंना म्हणाले की तू स्वतःला या जागी पेरून घेऊन आता इथे विकासाचं काम उभं कर. आणि खरंच त्या एका वाक्यावर आणि शब्दावर हे निस्वार्थी असलेल्या मणिभाईंनी स्वतःला तिथे पेरून घेतलं आणि एक निसर्गोपचार आश्रम आणि ग्रामीण विकासाच्या अनेक अंगांना स्पर्श करणारे विविध प्रकल्प तिथून उभे राहिले. पण मला ते भेटताना म्हणजे हे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा सुमार आहे, जिथे तो निसर्गोपचार आश्रम आहे त्या जमिनीवर जे काही बांधकाम झालेलं होतं त्याला बिनशेती, एन ए परमिशन काही ना काहीतरी कारणांनी राहून गेली होती. आणि त्यापायी मग प्रशासनाच्या त्यांना नोटिसा जात होत्या, कारण जात होत्या, गेल्याच पाहिजेत, ते त्यांचं त्यांचं कर्तव्य करत होते. एकेवेळचे भारताचे पंतप्रधान मोरारजीभाई देसाई यांचे यांचे कौटुंबिक संबंध होते. मोरारजीभाईंनी कलेक्टरला सूचना दिली होती की यांच्या निसर्गोपचार आश्रमाच्या बिनशेतीचं काम करा. काही ना काहीतरी होत राहिलं होतं. प्रशासन सांभाळताना हे अनेकदा घडतं, काही विषय बाजूला पडतात, पण त्या नादामध्ये चांगल्या कामांना त्रास होतो. माझ्यापाशी दुर्दैवाने एकाहून एक उत्तम कामांना तिकडे वरोडा म्हणजे चंद्रपूर जिल्हा, बाबा आमटेंनी उभं केलेलं थोर मानवतेचा आदर्श असलेलं काम, पण त्यालाही प्रशासनाकडनं काही वेळा त्रास झालाय. माझं म्हणणे होता कामा नये. माझं म्हणणे प्रशासन चांगल्या कामांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, पण काही वेळा ते पाठीशी राहू द्यात, कायद्याचं पालन करताना त्या संबंधित कामांना त्रासच होतो. तर मला मणिभाईंनी हे सांगितलं की हे सगळं तुम्ही करताय आणि स्वयंसेवी संस्थांचा सहभाग चांगली गोष्ट आहे, की आमची एवढी अडचण तुम्ही सोडवून द्या. त्यांच्याकडनं ऐकल्यावर मलाही अतिशय तीव्र वेदना वाटली आणि मी त्यांना शब्द दिला. हे आमचं बोलणं चालू होतं सोमवार, मी त्यांना सांगितलं परवा बुधवार च्या अकरा वाजेपर्यंत मी तुमचं काम करून देतो आणि नीट नियमानुसारच नीट फायली हलवून, पण त्या मला माहिती आहे कशा हलवायच्या, मी त्यांना दिलेल्या शब्दानुसार बुधवारी अकरा वाजता उरळी कांचनच्या बिनशेतीचा मुद्दा सोडवून त्याची फायनल जी नोटीस आणि आता हा मुद्दा पूर्ण झाला हेही केलं आणि त्यानुसार मणिभाईंना कळवलं. त्याचा त्यांनी आनंद सुद्धा व्यक्त केला होता. तोच काळ तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला अनंत चतुर्दशीचा दिवस होता आणि हा जो लातूर आणि उस्मानाबाद आता धाराशिव म्हणजे किल्लारीचा भूकंप म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि दुर्दैवाने फार मोठी हानी झाली.
पण त्यानंतर जे मदत कार्यासाठी चक्र फिरवली गेली तर आधी त्याचा एक ऑफिस बेस त्याचा इथे पुण्यात होता, तो सांभाळून मला काम करायची संधी मिळाली. आणि नंतर संपूर्ण राज्याचा या लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमधल्या मदत कार्याचा तळ सोलापूरमध्ये होता. तरी मला माझ्यावर त्यावेळी सोपवलेली जबाबदारी म्हणून पद अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे, पण तो सोलापूरचाही तळ सांभाळण्यामध्ये टीमचा भाग म्हणून पण एक वाटा उचलायचा तो मला करता आला होता. त्यावेळी आता भूकंपामध्ये ही पडलेली घरं पुन्हा बांधायची आणि ती पुन्हा पडणार नाहीत अशी बांधता आली पाहिजेत. तर त्या दृष्टीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबरच एक मीटिंग होती, मुख्यमंत्री पवारसाहेबच होते आणि पुणे जिल्ह्याचे आयुक्त म्हणजे पुणे विभागाचे आयुक्त, पुणे जिल्ह्याचे कलेक्टर, मी आणि अनेक स्वयंसेवी संस्थाही तिथे होत्या. तर त्यामध्ये खरं म्हणजे हे जे कॉस्ट इफेक्टिव्ह आणि निसर्गाला अनुकूल स्थानिक पातळीची साधन सामुग्री वापरून गरिबांना परवडतील अशी घरं कशी बांधायची तरी ती शास्त्रीयदृष्ट्या उत्तम असतील, तसे ह्या क्षेत्रातले एक तज्ज्ञ बी डी टिळक त्या मीटिंगमध्ये होते. आणि जाणीव ही संस्था स्थापन करून खऱ्याखुऱ्या तळागाळातल्या मुलामुलींसाठी काम करणारे विलासराव चाफेकर. तर त्या मीटिंगमध्ये जेव्हा मुद्दा आला की आता ही तिकडे किल्लारी, उमरगा इथे पडलेली घरं पुन्हा बांधायला आपण काही जपानी तज्ज्ञांना बोलवू, कारण जपान भूकंप प्रवण आहे आणि त्यांच्याकडे त्याचं अभियांत्रिकी इंजिनिअरिंग डिझाईन त्यांचं उत्तम आहे, तर बोलवूयात. तर मला लक्षात आहे की हा मुद्दा आला तेव्हा भर मीटिंगमध्ये आणि मुख्यमंत्री आणि वरिष्ठ सगळे अधिकारी असताना हे विलासराव चाफेकर कडाडले होते मीटिंगमध्येच की दरवेळेला कोणीतरी परकीच कशाला पाहिजेत, आपल्याकडे नाहीत का तज्ज्ञ, असं म्हणून त्यांनी बी डी टिळक यांच्याकडे बोट दाखवलं होतं की या विषयातले ते तज्ज्ञ. तसं सगळी चपापलेली सभा सगळी अशी गप बसून तो खास मराठीपणाचा रुद्रावतार ते पाहत होते. अशा आपल्या परीने एक एक अश्रू पुसत माझं काम चालू राहिलं. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.